बोलणं झालेलं आहे.
आणि शनिवारी यांची माणसं आमच्या फ्लॅटवर येऊन की पुढच्या महिन्यात घर खाली करावे अशी माझ्या रिलेटिव्हला यांनी धमकी.
नाही,
की आम्ही पुढच्या महिन्यामध्ये अं, तुम्ही खाली करा, ताबा घ्यायला पुढच्या महिन्यामध्ये आम्ही येणार.
मी ऑलरेडी सांगितलं. नाही नाही, हा बघा, खाली करण्याचे अधिकार असे नाहीयेत की तुम्ही इमिजिएट करा म्हणून.
नाही ते हो बरोबर आहे, पण असं घडलंय ना ते, त्याच्या त्याला फोन आलेला आहे तिकडे, ते सीसीटीव्ही फुटेज पण आहे.
तेच मी म्हणलं, असं कसं करल बँक?
मी क्लोजली मॉनिटर करतो ऍक्च्युली ही गोष्ट.
हेच येते, परत घे थोडस हर्षद. नाही, आला आला पूर्ण.
पुढच्या महिन्यामध्ये अं, तुम्ही खाली करा, ताबा घ्यायला पुढच्या महिन्यामध्ये आम्ही येणार.
सांग नाही नाही, हा बघा, खाली करण्याचे अधिकार असे नाहीयेत की तुम्ही इमिजिएट करा म्हणून.
नाही ते हो बरोबर आहे, पण असं घडलंय ना ते, त्याच्या त्याला फोन आलेला आहे तिकडे, ते सीसीटीव्ही फुटेज पण आहे.
तेच मी म्हणलं, असं कसं करल बँक?
मी क्लोजली मॉनिटर करतो ऍक्च्युली ही गोष्ट, त्याचा काही विषयच नाहीये.
आपलं बोलणं झालंय तरी पण लोक तिथं बँकेत जाऊन अं,
इव्हन मी मुलाला पण माझ्या काय सांगितलं की ह्यांच्याशी बोलताना तू मला पहिलं घे, म्हणून मला त्यांनी लाईनवरती घेतलं होतं परवा दिवशी पण.
घरी गेलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही खाली करा, पुढच्या महिन्यात आम्ही ताबा घेणार आहे.
ताबा घ्यायला येतो.
संकेत, अं, हे जे अं, जगताप आहेत ना, सिंधू जगताप, त्यांच्याशी काय बोलणं झालं तुझं? नाही, पेमेंटचं नाही महत्वाचं बोलणं. तू काय त्यांना खाली काय लावलं का घर? नाही ना?
नाही, खाली करा म्हणलं ना तो लोकांना.
हा, पुढच्या महिन्यात पुढच्या महिन्यामध्ये सांगितलं त्यांनी.
तुझं बरं एकदा विचारलं.
तुमचं आमचं बोलणं झाल्यानंतर जर तिथं लोक जाऊन जर तसं दमदाटी करत असेल तर मग हे अं, बरोबर नाही ना.
आपल्याकडे ना साहेब, एक लक्षात एक गोष्ट लक्षात घ्या. पहिली गोष्ट, आपल्याकडे जो सगळा स्टाफ आहे ना, हा ऑन रोल एम्प्लॉई आहे की त्याला तो पगारावर काम करतो.
हम्म.
त्याच्यामुळं त्याला असं तो शक्यतो बोलतच नाही कोणाला की असं करा म्हणून, कारण जिथं सिच्युएशनल प्रॉब्लेम्स आहेत ना, ते आम्ही आमच्याकडे वेगळा पूल आहे, तो आम्ही मॅनेज करतो. आयदर सेटलमेंट थ्रू असेल किंवा कस्टमरला विकायचं आहे प्रॉपर्टी, तर आपण त्याला आपली जी सेल्स टीम आहे, बिझनेस टीम.
व्यवस्थापक साहेब, I I F L Pride Silicon Plaza A wing number एकशे आठ एकशे सात सेनापती बापट रोड, चतुर्शृंगी मंदिराजवळ, गोखले नगर, पुणे. अर्जदार सिंधू रमेश जगताप, अभिजित रमेश जगताप, राहणार आठशे चार ए विंग, सर्वे नंबर शहात्तर, वडूकवाडी, चऱ्होली रोड, साई मंदिराजवळ. विशेष सिंधू रमेश जगताप, अभिजित रमेश जगताप, लोन क्रमांक I L one zero one four three triple six यांची पाच लाख रुपयामध्ये वन टाईम सेटलमेंट करण्याबाबत विनंती अर्ज. माननीय महोदय, सिंधू रमेश जगताप, अभिजित रमेश जगताप यांनी आपल्या I F L कंपनीकडून क्रमांक आठशे चार ए विंग सर्वे नंबर शहात्तर वडमुखवाडी चऱ्होली साई मंदिराजवळ या फ्लॅटवर पंचवीस लाख रुपयाचे कर्ज घेतले आहे. आपल्या बँकेत दर महिन्यात चाळीस हजार रुपये हप्ता. आत्तापर्यंत आपल्या बँकेचे एकोणीस लाख रुपये भरले असून आता त्यांची आर्थिक परिस्थिती महिना चाळीस हजार रुपये भरण्याची राहिली नाही. सिंधू रमेश जगताप हे आजाराने ग्रस्त असून ते कोणतेही काम करू शकत नाही. त्यांचे वय झाले असून सतत आजारी असतात. मी अभिजित रमेश जगताप सतत आजारी असतो. माझ्या पायामध्ये रॉड असल्यामुळं मला देखील हॉस्पिटल दवाखाना करावा लागत असल्यामुळे आमची परिस्थिती अत्यंत हालाकीची असून आम्हाला आपल्या कंपनीच्या रिकव्हरी एजंट करून सारखे फोन करून दमदाटी शिवीगाळ करत असून गुंडशाही प्रवृत्ती मार्गाने हप्ते वसूल करण्याचे काम करत आहे. आपल्या I F L कंपनीकडून आमच्या नावे सतरा लाख रुपये इतकी रक्कम थकीत बाकी आहे. तथापि रक्कम भरणे शक्य नसून कृपया आम्हाला पाच लाख रुपयामध्ये वन टाइम सेटलमेंट करण्यात यावी ही आपणास विनंती.
सारखे फोन करून दमदाटी शिवीगाळ करत असून गुंडशाही प्रवृत्तीच्या मार्गाने हप्त्याचे पैसे वसूल करण्याचे काम करत आहे, असं काही नाहीये. आमचं एकमेकांशी डिस्कशन चालू आहे. या संदर्भात फोनवर सुद्धा एकदाच बोलणं झालेलं आहे. I I F L कडून त्यांना जे कॉल जात होते याच्या आधी, ते आपण ज्या वेळेला आपलं पहिलं पत्र मिळालं त्यावेळेला ते बंद केले असून एकच कॉल झालेला आहे शुक्रवारी, ज्याच्यावरती अभिजित जगताप आणि आपलं दोघांचं बोलणं झालेलं आहे.
आणि शनिवारी यांची माणसं आमच्या फ्लॅटवर येऊन की पुढच्या महिन्यात घर खाली करावे अशी माझ्या रिलेटिव्हला यांनी धमकी दिलेली.
नाही, याची मी नोंद घेतलेली आहे आणि मी त्या संदर्भात माझे जे ऑफिसर आहेत त्यांच्याशी सकाळी तुमच्यासमोर फोनवर बोललोय.
हो,
तसं जर असेल तर त्याच्यावर नक्की कारवाई केली जाईल.
मी तुम्हाला उद्या देऊ.
फक्त मला त्या संदर्भात एखादं फुटेज प्लीज द्या की जेणेकरून मला आयडेंटिफाय करेल ती माझीच आहेत म्हणून.
हो हो नक्की.
ठीक आहे, ओके
आमच्याकडे शंभर टक्के सहकार्य आहे, त्याच्यावर निश्चिंत राहा.
Okay, thank you.